नमस्कार मित्रांनो, welcome to Ameya Mayekar ek Prawas. तर आपला आजचा राईड किंवा आजचा हा व्हिडिओ, हा व्लॉग, हा काहीच म्हणजे त्याचं काही प्लॅनिंग नव्हतं, काही नव्हतं, काही नव्हतं. बस आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असतो. बाईकवरती जात असताना मला एक सीट कव्हरवाला दिसला आणि मी त्याशी जस्ट चौकशी केली की दादा रे, तुझ्या ॲव्हेंजरचे सीट मॉडिफिकेशन करतोस का? तो दादा मी सगळ्या गाड्यांचे मॉडिफिकेशन करतो. त्यांनी लगेच मला तीन चार तीन चार फोटो काढून दाखवले सगळे आणि मला एवढं आवडलं ते. मग प्रश्न आला पैशाचा, तर दादा पैसे किती? तो म्हणाला दादा काम बघा मग पैशाचं बोला. तर तुम्ही आधी काम बघा, सीट कसे बनवली त्याने, आणि तुम्हाला या एंडमध्ये तुम्हाला मी या पैशाचा पूर्ण हिस्ट्री सांगतो. एकदम स्वस्तामध्ये केलेलं आहे. म्हणजे तुम्हाला ज्यांनी कोणी ॲक्टिवा, ज्युपिटर, बर्डमॅन, कुठल्या कुठल्या अजून गाड्या त्यांच्या सीट्समध्ये मॉडिफिकेशन्स केलेले बघितलेले आहेत, त्या त्यांनी ज्या किमती सांगितल्या आहेत त्याच्या अर्ध्या किमतीत, चला त्याच्या अर्ध्या किमतीत हे केलेलं आहे. तर प्लीज व्लॉग बघा आणि हा सिरीज म्हणजे ही जी आपली आता लद्दाख राईड जी होणार आहे त्याच्यासाठी जी तयारी चालू आहे त्याची सुरुवात झालेली आहे. तर आता तुम्ही हा सीटचा मेकिंगचा व्हिडिओ बघा. तर आपली सीट ओपन केलेली आहे आणि जे जुने कवर्स वगैरे होते आपल्या याच्यावरचे ते सगळे त्यांनी काढलेत. आणि ही आहे बकेट सीट. त्या बकेट म्हणजे बुलेट टाईप सीट आहे ही, पण आपल्या ज्या सीटची जी जो ट्रे आहे त्या ट्रेला त्याच्यावरती ही कट करून वगैरे व्यवस्थित फिट करायची आहे. मला आयडिया नाही आहे कसं काय करणार आहे तो, कसं करतोय ते, पण त्याच्या बोलण्यावरनं आणि त्याच्या कामाच्या स्पीडवरनं तर असं वाटतं की he is a well trained आहे हा. ही एक कला आहे आणि ह्या कलेला म्हणजे मला बऱ्याच ठिकाणी विचारलं होतं मी, तेव्हा मला सांगितलं होतं की ऐसा नहीं होगा सर, वैसा नहीं होगा, आपको सीट पूरा चेंज करना पडेगा. पण आता हे पण ऑप्शन्स आहेत आणि ज्यांनी कोणी सांगितले होते करणार आहेत त्यांनी मला खूप रेट सांगितले होते, त्यामुळे मी जास्त करू की नको करू या दुविधामध्ये होतो. आणि यांनी सगळ्या सीटला व्यवस्थित कटिंग करायला सुरुवात केलेली होती.
मी व्हिडिओमध्ये पण नाही कुठे डायरेक्ट त्या एअरवाल्या सीट,
हे एकदम जवळ आहे, नालासोपारा स्टेशन जो तुळिंज रोड आहे तिकडनं येतो.
त्यावाल्या सीटमध्ये
आणि जेल सीटचं महत्त्व यांनी सांगितलं मला, जेल सीटमुळे तुमचं जे आपले बंब आहेत, जे नितंब जो आपल्या ज्या सीटवरती असतो तो परफेक्ट स्थिर राहतो, त्यांनी जास्त आपल्याला हीट लागत नाही.
पण बसल्यावरती पण थोडा वेळच बसलो पण कम्फर्टेबल वाटलं. ही पाठीमागची सीट लावाल ना ती स्पेस म्हणजे रुंदी कमी नका करू, तिला जरा ब्रॉडला ठेवा.
म्हटलं टाक, ती पण टाकून बघूया, एक्सपिरियन्स घेऊया.
हां,
आणि मला माझ्या मागची जी सीट आहे ना ती मला थोडी ब्रॉड पाहिजे होती, कारण जेव्हा पिलियन कोणी बसतो ना तर त्याला तो निमुळता आकार असल्याकारणाने तो व्यवस्थित बसू शकत नाही. त्यामुळे ती सीट पण मी त्याला सांगितली की थोडी ब्रॉडच ठेव. कारण आता पुढचे जे काही व्लॉग्स होणार आहेत माझे ते लद्दाख राईडचे आहेत, प्लॅनिंग तर ती आहे, तर तेव्हा मला सीट कम्फर्टेबल मला लागणार आहे, कारण पर डे सहाशे सातशे किलोमीटर गाडी रनिंग होणार आहे, त्यावेळी सीट आपल्याला कम्फर्टेबल पाहिजे. आणि ही जी सीट बन बसवण्यामागचं कारण की थोडीशी हाईट पण वाढते आणि पिलियनला पण बसायला जर पिलियन माझ्याबरोबर कोण आलं तर पिलियनसाठी पण सफिशियंट जागा झाली पाहिजे. आणि माझी बाईक अशा तऱ्हेने आहे. हे काही त्याचं दुकान आहे जे नालासोपारा ईस्ट या ठिकाणी स्थित आहे आणि त्याच्या बाजूलाच आर के रेस्टॉरंट म्हणजे राधाकृष्ण रेस्टॉरंट व्हेज रेस्टॉरंट आहे. कोणालाही विचारलं तरी तुम्हाला आर के रेस्टॉरंट एकच आहे तिकडे, तर कोणी तुम्हाला सांगेल, बस त्याच्या बाजूलाच आहे. आणि ही आहे जेली सीट. जेली सीट मला खूप आवडली आहे, कारण तिचं जे सॉफ्टनेस आहे तो कधी कडक होणार नाही आणि ते तो फिट करतोय आणि त्याच्यावरती हा स्पंज येतो, तर त्यामुळे त्या सीटला चांगली लेवल आली आहे आणि ग्रोथ म्हणतात ना, जाडी झाली आहे ती. आता हाईटचा इश्यू पूर्णपणे सॉल्व्ह होईल. आणि ही गाडीची सीट ठेवून मला त्यांनी त्याच्यावरती बसवून कसं वाटतंय, फील काय आहे ते सगळं एक्सपिरियन्स दिला. आणि मग आता ही सीट जाणार आहे कवर करायला. जरुरी नाही आहे की आपण मोठ्या शोरूममधूनच आपल्या गाडीची कामं केली पाहिजेत किंवा मोठे रायडिंग जे पार्ट्स सेल करतात त्यांच्याकडनंच घेतले पाहिजे. मी एक करतोय माझ्या छोट्याशा मित्रा मित्राचं म्हणता येणार ना, मी ऑन the way रस्त्यावरती त्याचं एक छोटंसं दुकान बघितलं आणि मला असं जाणवलं की हा करू शकतो, त्यामुळे मी इथे थांबलो आणि मी चौकशी केली तर मला माझ्या सीटचं समाधान मिळालं त्याच्याकडे. आणि जी किंमत त्यांनी मला सांगितली ना ते ऐकूनच माझे कानच उभे राहिले, कारण एवढ्या म्हणजे एवढे काय कान हे का उभे राहिले म्हणजे खूप महाग नाही सांगितले, बऱ्यापैकी स्वस्त सांगितले. कारण जिथे जिथे मी याची सीटची प्राईज विचारली होती तिकडे तिकडे जो आकडा माझ्या कानावरती आला होता तिथे पाच हजार, सहा हजार, सात हजारपर्यंत सुद्धा मी ऐकलं होतं. जेली सीट बरोबर तर साडेसात आठ हजारपर्यंत पण ऐकलं होतं. मग तुम्ही विचार करा आता ही सीट कितीला पडली असेल. गेस करू शकत असाल तर कमेंटमध्ये नक्की कळवा, नाहीतर अजून थोडा वेळ थांबा. सीट रिपेअरला गेलेली आहे, म्हणजे कवर टाकायला गेलेली आहे. कवर टाकून आलं की मग आपल्याला सगळ्यांना मी दाखवतो कशी आहे ती सीट.
तर मित्रांनो, आपण काम झालेलं आहे. सीट आपण बघितलीच, तुम्हाला नक्कीच आवडली असेल. ॲव्हेंजरवरती पण अशा सीट होतात आणि ह्या ज्या बजेटमध्ये केलेल्या आहेत ना त्या बजेट तुम्ही आपण त्यांच्याचकडनं जाणूया. अविनाशजी आणि आकाशजी आहेत, त्यांच्याशी आपण जरा बोलूया. तर यांचं हे दुकान आहे आणि या दुकानामध्ये सीट कव्हर्स आहेत आणि बरेच काही काही आहेत. जास्त करून ॲक्टिवा, बर्गमॅन या गाड्यांच्या जास्त सीट कव्हरची वगैरे कामं केली जातात.
ॲक्सेस.
आणि ॲव्हेंजर मी जस्ट चुकून आलो आणि विचारलं तर बोला अरे आहेत माझ्याकडे, करतात. तर त्याप्रमाणे आपली ॲव्हेंजरचं काम अचानक भयानकमय झालेलं आहे. तर मला सांगा, तुमचे ॲक्टिवा आणि बर्गमॅनचे वगैरे तुम्ही काय चार्जेस करतात आणि तुमचं दुकान पहिले कुठे आणि तुमचं दुकानाचं नाव आणि तुमच्या दुकानाची ओळख, तुमची ओळख.
शॉपचं नाव एज ॲक्सेसरीज आहे, एज सीट मेकर आहे.
हां,
नालासोपारा ईस्ट टाकी रोडला शॉप आहे आपलं. आपल्याकडे बर्गमॅनचे गार्ड बीड सर्व ॲक्सेसरीज आहेत, नंबर प्लेट वगैरे सर्व. आपल्याकडे बर्गमॅनची सीट बघताना तर माझ्या बर्गमॅनची सीट आहे वगैरे सर्व, म्हणजे आपण मॉडिफिकेशन सीट आलं तर सर्व आपण बनवू शकतो. तुम्हाला वाटलं मी ऑल ऑल सर्व सर्व टुरिंग बाईक सर्व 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 बाईक वगैरे सर्व ऑल स्कूटीवर बाईक.
हे ऑल टाईप मॉडिफिकेशन तुम्ही करता सीटच्या. हे जे टुरिंग बाईक्स असतात, टुरिंग करणारे असतात, ज्यांना टुरिंग करायचं असतात. आणि आकाश भाऊ यांनी लगभग फक्त दोन तासामध्ये ही सीट झाली आहे, दोन ते तीन तासात. आम्ही टाइमपास करत, म्हणजे टाइमपास म्हणजे कोण कस्टमर त्यांच्याकडे येतात ते कामामुळे थांबत नाही, नाही तर दोन तासात आपली सीट तयार झालेली आहे. तर thank you दादा, खूप खूप धन्यवाद. आकाशजी धन्यवाद. कोणी येतील तर नक्की आम्ही त्यांचा फोन नंबर याच्यामध्ये माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकेन, तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांना येऊ शकतात. नालासोपारा स्टेशनपासून जवळ आहे आणि
जेल सीट पासून सगळं मिळतं आपल्याकडे.
कसं
जेल सीट जेल सीट पाहिजे, जेल सीट पण
जेल सीटपासून सगळे आहे त्यांच्याकडे. जेल सीटचा तर एक्सपिरियन्स तुम्हाला मी माझ्या ब्लॉगमध्ये सांगतच राहीन, त्याप्रमाणे जर तुम्हाला टाकायची असेल तर नक्की इकडे या. तर चला निघूया आता, टेस्ट घेऊया गाडीची, सीट कम्फर्टेबल कशी आहे आपल्याला ते. तर मित्रांनो, आपण आता ही सीट लावल्यानंतरची आपण त्याची ट्रायल घेतलेली आहे. ट्रायल घेऊन खूप बरं वाटलं आहे, सीट एकदम परफेक्ट झालेली आहे, मनासारखी झालेली आहे. कारण मी खूप दिवसापासून ट्राय करत होतो की मला सीट थोडीशी कम्फर्टेबलवाली सीट हवी होती. बुलेटची जशी सीट सीट असते तशी मला मी बऱ्याच ठिकाणी शोधत होतो, पण प्राइजेसमध्ये क्रॅशेस होत होते. कारण मी उगाचच फालतू म्हणजे कोणी दहा हजार सांगितले किंवा आठ हजार सांगितले तर ते देऊन बनवून घ्या, तर माझं ती सवय नाही. मी शोधत राहतो, कारण माझे तसे कॉन्टॅक्ट चांगले आहेत, तर छोटे छोटे दुकानातून आपल्याला जास्त चांगले कारागीर मिळू शकतात या विचाराचा मी आहे. तर अशा तऱ्हेने मी केलं आहे आणि सीटही चांगली झाली आहे. जर तुम्हाला कोणाला करायचं असेल विरार, वसई, नालासोपारा या दरम्यान, तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये त्याचा नंबर देईन मी. आणि नंबरपेक्षा मला असं वाटतं की तुम्ही डायरेक्टली आर के रेस्टॉरंट, जे राधाकृष्ण रेस्टॉरंट आहे नालासोपारामध्ये, त्याच्या बाजूलाच त्याचं शॉप आहे. तर येता जाता कधी तिकडे तुम्ही जाऊन त्याला भेट द्या आणि त्याच्याकडनं त्याला माझ्या व्हिडिओचा रेफरन्स द्या की तुम माझ्या व्हिडिओमध्ये तुम तुमच्या सीटचं काम बघितलं, तर त्याच्याशी बाकीच्या तुमच्या ज्या गरजा आहेत त्या तुम्ही त्याला सांगून पूर्ण करू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सबस्क्राईबमुळे ग्रो करेल आणि मला आता नवीन माझे लेह लद्दाखचे जे सिरीज येतील, हल्ली दोन महिने राहिलेत आता जून जुलैमध्ये, जून जुलैमध्ये मी करायचा प्रयत्न करेन, पण त्यावेळेला तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट लागेल. त्याच्या अगोदर पण एखाद दुसरी छोटी मोठी राईड होईलच. तर चला भेटू आपण नवीन एकदा व्हिडिओमध्ये. सध्या तरी राईड नाही करणार आहे, त्याचं काही रिझन आहेत ते तुम्हाला मी नंतर जेव्हा लद्दाखचे व्लॉग सुरू करेन ना त्यावेळेला तुम्हाला मी नक्की सांगेन. तर चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.